इंद्रजिताचा वध झाल्यानंतर कुंभकर्णाला उठवलं. कुंभकर्ण उठला आणि त्यानं पहिलाच प्रश्न विचारला, मला कशाला उठवलं, झोपू देते जरा. रावण म्हणता, अरे बाबा, शत्रू आपल्या लंकेवर चाल करून आलेले आहे आणि तू अजूनही झोपतो, उठ. उठला. तो म्हणला, कोण शत्रू? म्हणे अयोध्येचे दोन राजकुमार इथे आपल्या लंकेत आलेले आहेत. असं सामान्य मानव इथपर्यंत आले कशा करता दादा? असं त्यांचं आणि आपलं काय शत्रुत्व? रावण म्हणतो, काही नाही, मी त्या रामाच्या पत्नीला पळवून आणलं बळजबरीनं असं, आणि तो राम आपल्या पत्नीला सन्मानानं परत येण्याकरता आलेला आहे, त्यानं निरोप पाठवला, पण मला तिला द्यायचं नाही, वश केल्याशिवाय नाही. त्यावेळेस कुंभकर्ण म्हणाला, दादा ठीक आहे, तू जे केलं ते अतिशय चुकीचं काम केलं, पण मी पाठीराखा आहे, भाऊ म्हणजे पाठीराखा असतो, मी पाठीराखा आहे, तुझी साथ नाही सोडणार, फक्त माझ्या एका प्रश्नाचं उत्तर दे दादा. काय? तू सीतेकरता ज्याच्याकरता आणलं ती सीता वश झाली का? म्हणे नाही. काय फायदा झाला? सीता वशही झाली नाही, मुलगा गमावला, दुसरा मुलगा गमावला, खर दूषण सारखे महाबलशाली वीर गेले, प्रहस्त नावाचा सेनापती गेला, लंका जळून खाक झाली, आणि तरी तू म्हणतो मला सीता मिळाली नाही, आणलं कशा करता? ठीक आहे, मी जातो आता युद्ध करण्याकरता, मी पळपुटा भाऊ नक्कीच नाही. आणि कुंभकर्ण रणांगणावर आला. त्याचं ते प्रचंड शरीर, ती त्याची शक्ती, त्याचं अव्यढव्य असणारे ते इंद्रिय, रामायणकार वर्णन करतात अतिशयोक्ती अलंकारामध्ये की बा तो ज्यावेळेस श्वास घेत होता त्यावेळेस त्याच्या नाकपुडीतून आत मेंढ्या, बकऱ्या, लहान लहान वासरं, बकऱ्या, वानेरं हे नाकातून पोटात जात, आणि सोडला की पुन्हा काही बाहेर पडत, काही अंदरच राहत. तो श्वासोश्वास घेत होता तर हे जीव जंतू त्याच्या नाकातून आत जात, त्याचं शरीर केवढं असेल. आणि ज्यावेळेस तो युद्धात चालत आला त्याच्या पावलाच्या खाली असंख्य वानेर दबून मेले, चिरडल्या गेले. आणि अशा परिस्थितीमध्ये एक वानर तर त्याच्या हातातच आलं, मुठीतच आलं, मुठीत असं असं मान पकडली त्यानं आणि मुठीत आलं महाराज. कर्मधर्म संयोगानं ते वानर रामाचंच होतं. रावणाच्या भावाचा जीव संताप झालेला आहे. ते वानर मुठीत आलं. तो म्हणलं, का रे, कोण आहे तो? तो म्हणे, मी रामाचा. तो वानर काय म्हणतो, मी रामाचा आहे. रामाचा आहे तू, कशा करता आला? म्हणे रामाच्या बाजूनं लढण्याकरता. मूर्खा, तुझी मान आता कुंभकर्णाच्या हातात आहे. मी जर विचार केला तर तू काही सेकंदाचं आयुष्य आहे तुला, पण तरीही मला तुझ्या त्या इवल्याशा देहाबद्दल जरा कणव निर्माण झाली. मी तुला अजूनही सोडून देतो. तू फक्त एक वेळा म्हण की मी रावणाचा आहे, मी तुला सोडून देतो. ते वानर होतं महाराज, नर नव्हता. नर असता तर त्यानं पक्ष बदलवला असता, पण वानर पक्ष नाही बदलत.